चांदवड हादरले, तळेगाव रोही येथे विहिरीत पडून हरणाचा मृत्यू, पंधरा दिवसात तिसरी घटना. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. Nashik जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातून एक अतिशय दुर्दैवी बातमी समोर येत आहे. वन विभागाच्या दुर्लक्षामुळे की वाढत्या तहानेमुळे, कारण काही असो, पण मूक प्राण्यांचा बळी जाण्याचे सत्र थांबायला तयार नाही. तळेगाव रोही येथे विहिरीत पडून एका हरणाचा अंत झाला आहे. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही परिसरात वन्य प्राण्यांच्या मृत्यूचे सत्र सुरूच आहे. तळेगाव रोही येथील शेतकरी अरुण निवृत्ती सावकार यांच्या गट नंबर पाचशे पंच्याऐंशी मधील विहिरीत पाण्यासाठी किंवा रस्ता चुकून पडल्याने एका हरणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशेष म्हणजे गेल्या पंधरा दिवसातील ही तिसरी घटना आहे. एकामागून एक तीन हरणांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वन्य प्राण्यांच्या पाण्याच्या शोधात मानवी वस्तीकडे येत आहेत आणि उघड्या विहिरी त्यांच्यासाठी जीवघेण्या ठरत आहे. एकाच परिसरात पंधरा दिवसात तिसरी घटना घडूनही वन विभाग अद्याप सुस्त का, असा सवाल आता स्थानिक नागरिक विचारत आहेत. या हरणांच्या मृत्यूला जबाबदार कोण? वन्य प्राण्यांच्या सुरक्षेसाठी वन विभागाने ठोस पावले उचलण्याची गरज आता व्यक्त केली जात आहे. शेतकरी अरुण सावकार यांच्या विहिरीत पडलेल्या या घटनेमुळे वन्यजीव प्रेमींमध्ये संताप व्यक्त होत आहे. आता तरी प्रशासन जागे होणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे, चांदवड. सविस्तर वृत्तांत थोड्याच वेळात.